विजेच्या धक्क्याने चांधई येथील शेतकऱ्याच्या तीन म्हशी मृत्युमुखी. मागील आठवड्याभरापासून पूर्वमोसमी पावसाने सगळीकडे जोरदार सुरुवात केली आहे. पण अवकाळी आलेल्या या पावसाने सर्वांच्या तोंडचं घास मात्र पळवल्याचे चित्र आहे. अनेक शेतकऱ्यांचे दुबार शेतीचं नुकसान झालं आहे. वीट भट्ट्या भिजल्यानं लाखोंचं नुकसान झालं आहे. त्यातच चांधई येथील शेतकऱ्याच्या देखील संध्याकाळी चरावयास सोडलेल्या गुरांना तुटलेल्या विजेचा धक्का लागल्याने तीन म्हशींना आपलं प्राण गमवावं लागलं असल्यानं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. चांधई येथे राहणारे महेश बंडू थेर हे संध्याकाळी आपल्या गुरांना चरावयास घेऊन जात होते. त्यावेळेस विजेच्या खांबावरील तार तुटल्याचं लक्षात आलं नाही. पण जसे सर्व प्राणी विजेच्या धक्क्याने थरथरायला लागले तेव्हा शेतकरी महेश थेर यांच्या विद्युत तार तुटल्याचं लक्षात आलं. स्वतःचा जीव धोक्यात घालून सर्व गुरांपैकी काही गुरांना वाचविण्यात त्यांना यश आलं. परंतु तीन म्हशी या तारांमध्ये अडकून राहिल्याने त्यांना वाचवता आलं नाही. त्या विजेच्या धक्क्यानं मृत्युमुखी पडल्या. गाभण असलेल्या या म्हशी शे- मेल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालं आहे. झालेल्या नुकसानाचं महावितरणने भरपाई करून द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
साडेपाच वाजता म्हशी सोडल्या होत्या, चरायला चालल्या होत्या. तेवढ्यात वरून लाईन पडली, त्या त्या तीन म्हशी मृत्यू झाल्या. तीन म्हशी मृत्यू झाल्या आहेत. त्या तीन लाखाच्या आसपास आहेत. सरकारने याची मदत करावी म्हणून.